या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एस एस बलदवा न्यूरो सायन्सेस अँड वुमन केअर हॉस्पिटल चे एस एस बलदवा हॉस्पिटल डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर सोलापुरातील इंद्रधनू मधील समर्थ बँकेच्या शाखेत ग्राहकांचं गोंधळ बाउन्सर ठेवल्यानं वादाची ठिणगी समर्थ सहकारी बँकेवर आरबीआयचे निर्बंध भारतीय रिझर्व्ह बँकेनं सोलापूर येथील समर्थ सहकारी बँकेवर कठोर निर्बंध लादलेत सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू झालेल्या या निर्बंधानुसार बँकेला कोणती नवी कर्ज ठेवी स्वीकारणं किंवा गुंतवणूक करणं प्रतिबंधित करण्यात आलं आहे बँकेच्या फोनपे एटीएम आणि इतर सर्व व्यवहार सेवा तात्काळ थांबल्या असून खातेदारांना मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतंय खातेदारांची आज सकाळी धावपळ सुरू झाली अनेक गुरगरीब कष्टकरी लोकांचे बँक खाते मर्याई चौक येथील शाखेत आहे विशेषतः सलगर वस्ती सेटलमेंट लक्ष्मी विष्णू चाळ नगर भागातील लोकांचे बँक खाते आणि एफ डी आहेत गेल्या अनेक दिवसापासून बँक अडचणीत आहे हे बातमी कानावर येत होती पण आज वास्तविक अनेक गुरगरिबांचे आयुष्यभर कमवलेले पैसे एका दिवसात आपले नाहीत हे कळल्यानंतर सकाळपासून बँकेत गर्दी झाली माजी राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे आपण वार या प्रकरणात लक्ष घालून गोरगरीब लोकांना त्यांचे पैसे परत मिळवून द्यावेत ही विनंती आरबीआयने सांगितलं की बँकेची आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी वारंवार सूचना देऊनही ठोस सुधारणा झाल्या नाहीत त्यामुळे ठेवीदारांच्या हितासाठी पाऊल उचलावं लागलं ठेवीदारांना रुपये पाच लाखापर्यंत ठेव विमा योजनेअंतर्गत संरक्षण मिळेल अधिक माहितीसाठी ठेवीदारांनी बँकेशी किंवा डब्ल्यू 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 डॉट डीआयसीजीसी डॉट ओ आरजी डॉट इन या संकेतस्थळावर संपर्क साधावा असं आरबीआयनं म्हटलं आहे या प्रकरणात सोलापुरातील रोकटोक पत्रकार सूर्यकांत आजबी साहेबांनी सकाळपासून बँकेत उभं राहून निर्भीडपणे लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं व सर्व बँक अधिकाऱ्यांना धारेवर धरलं त्याबद्दल ते त्यांच्या आभार वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिक आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट वान मस व वा चेहऱ्यावरील पुरण यावर अत्याधुनिक लेझर मशीन लेझर मशीन हेअर रिग्रोथसाठी पीआरपी ट्रीटमेंट केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पीआरपी ट्रीटमेंट उपलब्ध आहे फिफ्टीन इन वन हायड्रा है। व ऑक्सिजन यू मशीन चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे केसांमध्ये कोंडा होणे सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य तो उपचार केले जातात याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंट वर दसरा दिवाळीच्या आणि ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यांमध्ये सूट देण्यात येईल डॉक्टर श्वेता फुले पाटील जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन पत्ता तीनशे अठ्ठावीस पब्लिक पस्तीस न्यू पाचापेठ बालचंद कॉलेज बॉइज हॉस्टेल समोर सोलापूर क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव